स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये जर तुमच्या 90% समस्या सोडवायच्या असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी खूप एक सोपा फॉर्म्युला आहे. तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातील 90% तरी प्रॉब्लेम सुटतील अशी ही एक छोटीशी युक्ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. एकदा शांत विचार करून पहा की कोणत्या लोकांमुळे तुमचं मन अशांत होऊन जातं, शांत राहत नाही. त्यांची नावं म्हणजे त्याची एक यादीच तयार करा. मित्र, नातेवाईक, सहकारी किंवा कोणतीही जवळची व्यक्ती अशा असतील की त्यांची ती यादी एक तयार करा. मग स्वतःलाच विचारा. आता यादी तयार केलेली आहे, आता स्वतःलाच विचारा की या लोकांच्या म्हणजे लोकांचा तुमच्या आयुष्यात खरंच काही उपयोग आहे काय? त्या सर्वांना तुमच्या आयुष्यातून मग बाहेर काढण्याचा एखादा प्लॅन बनवा. स्वतःच्या प्रगतीसाठी हळूहळू त्यांच्याशी संवाद कमी करा. म्हणजे त्या लोकांपासून तुम्ही दूर राहायला शिका, त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा. यामध्ये तुमचा फायदा असा होईल की 90% तुमचं मन हे शांत होऊन जाईल, तुम्ही शांत व्हाल, आयुष्य अधिक सकारात्मक बनून जाईल, तुमचे विचार जे आहेत ते सकारात्मक होऊन जातील, तुम्ही एका सरळ आणि चांगल्या दिशेने विचार करू लागाल. तुमच्या मनात सकारात्मक विचार येऊन तुम्हाला एक उभारी मिळेल. नातेसंबंध फक्त त्याच लोकांशी ठेवा जे खरंच तुमच्यासाठी चांगले आहेत. त्या लोकांशी तुम्ही संपर्कसुद्धा ठेवू नका जे तुमच्यासाठी हानिकारक आहेत, तुम्हाला तापदायक आहेत किंवा त्रास देणारे आहेत. त्यांच्यापासून हळूहळू का होईना दूर व्हा. आधी समजून घ्या त्यांना आणि त्यांच्यापासून दूर व्हा. एकदा तुमच्या लक्षात आलं की या व्यक्तींपासून आपल्याला मानसिक त्रास होतो किंवा कोणत्या ना कोणत्या प्रकारचं आपलं नुकसान होत आहे, त्यांच्यापासून दूर राहा. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याचं स्टेअरिंग जे आहे फक्त तुमच्याच हातात असू द्या, तुमच्याच हातात असलं पाहिजे. इतरांच्या सांगण्यामुळे, वागण्यामुळे तुमचा रस्ता तुम्ही चुकवू नका. श्री स्वामी समर्थ.